श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. असे सावळी सद्गुरु राममूर्ती, कपाळी टिळा कस्तुरी भस्मपंक्ती, जटाभार माथा कळा अक्षमाळा, मुखी हास्य शिशा प्रबोधी त्रिकाळा. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे पस्तीसव्या भागाचे मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध नवमी, गुरुवार, दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस. उपदेशामृत संग्रह भाग चार या ग्रंथातील परमपूज्य गुरुदेव श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांच्या अमृतवाणीतील अमृतकणांचे पठण सुरू आहे. त्यामध्ये मागील भागातील देवांच्या मूर्तींची काळजी कशी घ्यावी यावर खुलासा करताना परमपूज्य गुरुदेव पुढे म्हणतात, दुर्वा वाहण्याबाबत परमपूज्य गुरुदेवांनी केलेले मार्गदर्शन न ऐकता एका भक्ताने त्याने स्वतःचीच पद्धत चालू ठेवली. एका रात्री त्या भक्ताला स्वप्न पडले. त्यामध्ये घरात स्थापन केलेली बाळस्वरूप गणपतीची मूर्ती दिसू लागली. घरात खेळता खेळता ती मूर्ती जिना उतरून बाहेर निघून गेली व जाताना सांगितले की मला तुझ्या घरात राहायचे नाही. दुसऱ्या दिवशी सकाळीच हे भक्त रडवेल्या चेहऱ्याने दर्शनाला आले व रात्री पडलेल्या स्वप्नाची हकीकत सांगितली. देव जोपर्यंत घरात परत येत नाही तोपर्यंत जेवणार नाही. जेवू नका, उपाशी राहा. तुम्हाला सांगूनही तुम्ही काळजी घेत नाही, आता तुम्ही भोगा. त्या भक्ताने फार पश्चाताप केला. फार काकुळतीने व आर्ततेने विनंती केली की कसे करून या संकटातून वाचवा. शेवटी मला दया आली व देवांना विनंती केली की देवा, किती केले तरी आम्ही सामान्यच भक्त आहोत, आमच्या हातून चुका घडणारच. आपण त्या पदरात पाडून घ्या व माफ करा. कृपा करून या भक्ताच्या घरी पुन्हा गृहप्रवेश करावा. देवाने माझी विनंती ऐकली. दुसऱ्या दिवशी या भक्ताला स्वप्न पडले की त्याच बाळस्वरूप गणपती देवाच्या मूर्तीने हसत खेळत घरात प्रवेश केला. जिना चढून वरती गेली व देवघरात सिंहासनावर विराजमान झाली. तेव्हा हे प्रकरण मिटले. पूजा करताना एकदम दुर्वांची जुडी डोक्यावर न ठेवता एक एक दुर्वा चरणांजवळ व्हावी व प्रत्येक वेळेस ओम गंग गणपतये नमः असे म्हणत जावे. म्हणजे अनायासे देवांचे नावही आपल्या मुखाने घेतले जाईल. देवांना नैवेद्य दाखविताना देखील देवांना हात जोडून कळकळीने विनंती करावी, देवा, आम्ही क्षुद्र भक्त आहोत. जरी तुमचे पोट भरलेले असले तरीही आमचे आग्रह खातर या नैवेद्याचा स्वीकार करावा.
आपल्या मनात जर भाव चांगला असेल तर देव जरूर नैवेद्य स्वीकारतात. जर भाव उत्कट असेल तर तसे ते रूप दिसेल. जसे आरशात पाहिले तरच आपल्याला चेहरा दिसेल, जर भिंतीत पाहिले तर चेहरा दिसणार नाही. यथा देहे तथा देवे. देवांच्या मूर्तीकडे ती जिवंतच आहे असे मानून तिची पूजा अर्चा वगैरे केले पाहिजे, म्हणजे तुम्हाला चांगले अनुभव येतील. देवाच्या मूर्तीकडे केवळ धातूची मूर्ती मानून कसे तरी दोन पळ्यांचे आचमन करून दर्शन करून निघून गेलात तर देव प्रसन्न कसे होणार? तेव्हा आपण आपल्या घरात जी मूर्ती स्थापन करू तिची योग्य काळजी घ्या. या मूर्ती कल्याणकारी असतात. पुढील प्रश्न आहे, निरनिराळ्या फोटोमध्ये किंवा मूर्तीसोबत देवदेवतांचे वाहन म्हणून प्राणी दाखवतात. उदाहरणार्थ गणपतीचे वाहन म्हणून उंदीर, याचा नेमका अर्थ काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की निरनिराळ्या देवदेवतांसोबत प्राणी दाखवण्याचा उद्देश काय याचा योग्य अर्थ सामान्य लोकांना काढता येत नाही. उंदीर हे गणपतीचे वाहन नाही. उंदीराचे हातात ध्वज आहे. गणपती चालायला लागले म्हणजे पुढे ध्वज घेऊन चालतो, तो उंदीर होय. गणपतीची पूजा करताना, सेवा करताना लोक अथर्व शीर्षाचा उच्चार करतात. हे म्हणताना देखील लोक पुष्कळ चुका करतात. वास्तविक पाहता अथर्व शीर्ष याचा अर्थ काय होतो हेच अजून लोकांना समजत नाही. अथर्व म्हणजे शांत आणि शीर्ष म्हणजे डोके. अथर्व शीर्ष म्हणजे डोके शांत ठेवण्याचे मंत्र होय. प्रत्येक देवदेवतेजवळ पशु पक्षी दाखवलेले आहेत. याचा अर्थ इतक्या कनिष्ठ वर्गाच्या जीवांना देखील जवळ केलेले आहे. पशुपर्यंत देखील देवांचा भाव आहे. कोणालाही त्याज्य मानलेले नाही. तसे जर विचार केला तर ह्या सर्व देवदेवतांना वाहनांची गरज काय? हे सर्व मनाच्या गतीने आकाशात भ्रमण करू शकतात. श्री शंकराचे वाहन नंदी दाखवितात. दत्तात्रेयांचे वाहन गाय दाखवितात. गाईला आपण अत्यंत पवित्र मानतो, शिवाय तिला माता म्हणतात. अशा पवित्र गायीवर भगवान श्री दत्तात्रय बसतीलच कसे? हे शक्य नाही. ज्या भगवान शंकरांनी चंद्र धारण केला आहे ते नंदीवर बसतीलच कसे? गरुड एखाद्या वेळी विष्णूचे वाहन शक्य आहे, कारण गरुड हा आकाशात गमन करणारा आहे. काही कठीण प्रसंगी मारुतीरायाने भगवान श्री प्रभू रामचंद्राला व लक्ष्मणाला खांद्यावर बसवून प्रवास केलेला आहे. उद्या जर कोणी मारुतीरायांना रामाचे वाहन म्हणून संबोधले तर चालेल का? चालणार नाही. पुराणात काही कथा आहेत, त्यात काही वेळा एखादे तत्व समजावून सांगताना इतर गोष्टी सांगाव्या लागतात. या गोष्टींचा अर्थ तेवढ्यापुरताच लक्षात घ्यावा. गोष्टीकडे जास्त लक्ष न देता मूळ तत्व लक्षात घ्यावे.
काही वेळा मूर्तीमध्ये किंवा फोटोमध्ये गणपतीचा देह फार स्थूल व मोठा दाखवितात. वास्तविक स्वरूपात हे रूप तसे नाही. देह इतका स्थूल नाही. योग्य मूर्तीचा योग्य अर्थ घ्यावा. काही लोक गणपतीला सर्व देवांचे देव मानतात. हे चूक आहे. गणपती हे तिन्ही गणांचे अधिपती आहे. तिन्ही गण म्हणजे देवगण, मनुष्यगण व राक्षसगण होय. अगदी एखादी व्यक्ती कोणत्या गणाची हे कुंडलीमध्ये दर्शवलेले असते. संकटामध्ये असताना या तिन्ही गणांपैकी कोणीही जरी गणपती देवांना भजले तर संकटमुक्त होतील. गणपती हे सर्व देवांचे देव नाहीत. तिन्ही गणांना सुद्धा संकटमुक्त करतात, म्हणून यांना श्रेष्ठ मानले जाते. इतकाच याचा अर्थ समजावा. सर्व देवांचे देव एकच, तो म्हणजे महादेव होय. ते निर्गुण निराकार असे त्यांचे रूप आहे. ते मूर्तीचे रूप नाही, म्हणून त्यांना अनादी रूप म्हणतात. इतर रूपे म्हणजे कृष्ण, राम, परशुराम वगैरे ही त्यांची नंतरची रूपे आहेत. इतर वेगवेगळे गुरुही यापासूनच निर्माण झालेले असतात. निरनिराळे रूपांमध्ये निरनिराळे अर्थ अभिप्रेत असतात, हे आपण ओळखायचे असतात. पुढील प्रश्न आहे, कधीही लॉटरीचे तिकीट न घेणाऱ्या व्यक्तीने चुकून एखाद्या वेळी तिकीट घेतले व त्याला मोठे बक्षीस लागले, या व्यक्तीचे उदयकालाला सुरुवात झाली असे समजावे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की कोणाचा उदयकाल केव्हा येईल हे कोणीही सांगू शकत नाही. प्रत्येकाचा त्याचे पूर्वकर्माप्रमाणे नशिबाचा भाग निराळा असतो. नियतीने दिलेला निर्णय सर्व ठिकाणी सारखाच असतो, मग तो देश कोणताही असो, अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स, जर्मनी वगैरे. व्यक्ती धार्मिक असो अथवा नसो, त्याचे कर्माप्रमाणे त्याचे पदरात माप टाकले जाते. दारिद्र्य येणे किंवा श्रीमंती येणे हे सर्व नियतीचे नियमाप्रमाणे चाललेले असते. कित्येक कोट्याधीश भिकारी झालेले पाहतो व कित्येक भिकारीही कोट्याधीश झालेले पाहतो. हे असे का घडते? जेव्हा श्रीमंती येते तेव्हा धर्माची कास सोडता कामा नये. लोक नेमके हेच विसरतात. श्रीमंतीचे वेळी देव धर्म आठवत नसून फक्त कर्तृत्व आठवते. हा अहंकार नाशाला कारणीभूत बनतो व येथूनच घसरणीला सुरुवात होते. हे सामान्य लोकांचे लक्षात येत नाही. रावणाची अतिश्रीमंती त्याचे नाशाला कारणीभूत झाली. तो रामापेक्षाही श्रीमंत होता. राम हे विष्णूचा अवतार होते हे बरोबर, परंतु रावण त्याहीपेक्षा जास्त श्रीमंत होता. त्याची सुवर्णाची लंका होती असे म्हणतात. ह्या अशा श्रीमंतीमुळे त्याला गर्व चढला, कैफ चढला. पैशाच्या जोरावर काही करू शकतो, देवांना देखील हरवू शकतो, ही घमेंड त्याचे नाशाला कारणीभूत ठरली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनी, यापुढील अमृतकणांसाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.